नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
प्रश्न पडतो की आज आदिवासी किंवा दलित समाजाचे इतके महत्त्वाचे प्रश्न असताना सुद्धा हे सोडवण्याची मानसिकता जर सरकारची नसेल तर मग ते सुटतील कसे? कारण जेव्हा अमोल आणि आम्ही वसतिगृहात होतो तेव्हाही हेच प्रश्न होते, त्याच गोष्टींसाठी आम्ही भांडत होतो की जेवणामध्ये अळ्या आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या सुविधा ज्या विद्यार्थ्यांना असायला पाहिजेत. म्हणजे 20 वर्षांपूर्वी त्याच गोष्टी होत्या आणि आजही त्याच पाहायला मिळतात. किंवा मी ज्या भागामध्ये राहतो सर, तिथून खाली 1 किलोमीटर वरती धरण दिसतं, पाणी दिसतं, ते गेले कित्येक वर्ष फक्त पाहिलं जातंय. पावसाळ्यामध्ये 4 महिने प्रचंड धोधो पाऊस पडतो, माणसाला घराच्या बाहेर निघता येत नाही, सूर्य पाहता येत नाही आणि उन्हाळ्यामध्ये मात्र वणवण करावी लागते, पायपीट करावी लागते, हंडाभर पाण्यासाठी त्या बायकांना भटकावं लागतं. हे मानसिकता असेल तर हे सहज बदलता येऊ शकतं, सहज शक्य आहे. ते पाणी फक्त 2 किलोमीटर वरती लिफ्ट केलं तर तो सगळा भाग सुजलाम सुफलाम होऊ शकतो. परंतु यांना पुढे भीती वाटते परत की यांच्याकडे जर शेती आली, शेती आली म्हणजे पैसा येईल, पैसा आल्यानंतर यांची पोरं चांगल्या शाळेमध्ये जातील, शिकतील आणि ही उद्या आम्हाला प्रश्न विचारतील. म्हणून अशा पद्धतीची मानसिकता जर सरकारमध्ये असेल तर मला वाटतं सुधारणा फार काही वेगळी होऊ शकणार नाही. मला पाठीमागे काही मुलांनी प्रश्न विचारला होता की सर, मुलींना अर्ध तिकीट झालंय आणि आम्हाला का नाही? मग आपण एकीकडे असं म्हणतो की समानता असली पाहिजे, मग स्त्री पुरुष समानता आहे तर मग असं का? मी त्याला सांगितलं होतं की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल वाचत असताना किंवा त्यांचे काही आर्टिकल वाचत असताना एक गोष्ट अशी वाचली होती की भले एखादा समुदाय पाठीमागे असेल तर त्याला जास्तीचं काही देण्याची जरी वेळ आली तरी त्याला देऊन मुख्य प्रवाहापर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. मॅडमनी आता सांगितलं की इतकं बजेट असताना तेच युटिलाइज होत नाही, तर जास्तीचं देणं ही मानसिकताच असावी लागते. बरेच वेळा दलित आदिवासी समाजासाठी बजेट त्याची तरतूद केली जात नाही आणि केली तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. ती अंमलबजावणी होण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील? मला वाटतं बऱ्याच वेळा अनेक व्याख्यानांच्या माध्यमातून जेव्हा आपण व्याख्यानांना जातो, ऐकतो, तेव्हा अलीकडं असं दिसायला लागलंय की ऐकणं आणि बोलणं एवढ्या पुरतच ते मर्यादित होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे मला गोबदेवलांची एक गोष्ट आठवते की एक 75-74 वर्षाचा म्हातारा आणि त्याला 14 वर्षाच्या मुलीशी लग्न करायचा हा प्रसंग जेव्हा घडतो, ती मुलगी आत्महत्या करते. त्याच्यानंतर अनेक समाज समोर बसलेला असतो, परंतु त्याच्यात फक्त गोबलांनाच असं वाटतं की त्याच्यावरती काहीतरी करावं, लिहावं, आणि संगीत शारदासारखं नाटक त्याने त्याच्यावरती लिहिलं आणि त्याच्यातून समाज प्रबोधन झालं. तसं मला वाटतं आपण तितकं संवेदनशील व्हायला पाहिजे की जी चर्चा होतीये त्या चर्चेमधून मला काही कृती कार्यक्रम करता येईल का, मला काहीतरी त्याच्यापर्यंत माझा वाटा देता येईल का. तर मला वाटतं आज संख्या जरी कमी असली तरी ही संवेदनशील माणसं आहेत आणि निश्चितरित्या याच्यातून काहीतरी चांगलं घडू शकेल. बजेट हा मागायचा मुद्दा नाही, तर तो आपला हक्क अधिकार आहे. आभासी स्कीम आणि थेट लाभ. त्यानंतर बजेटमधील खरं तर उच्च शिक्षणावरती जास्त खर्च व्हावा, पाचवी अनुसूचीचं महत्व आणि बजेटचा कायदा व्हावा, अशा असंख्य मुद्द्यांवरती सरांनी विस्तृत मांडणी केली. मला वाटतं सरांनी सांगितलेल्या मार्गाने जर आपण गेलो तर निश्चितरित्या त्याच्यातून काहीतरी हाती लागल्याशिवाय राहणार नाही.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.